नमस्कार मित्रांनो, माहिती अड्डा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा व सत्र न्यायालय लातूरमध्ये सफाईगार या पदासाठी जाहिरात आलेली आहे. तर त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माहिती अड्डा हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लातूर जिल्हा व सत्र न्यायालय यामध्ये सफाईगार या पदाकरिता 10 उमेदवारांची निवडसूची आणि 3 उमेदवारांची प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. सविस्तर जाहिरात अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 30/4/2024 पासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. पात्र उमेदवारांनी जाहिरातीमध्ये दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबत कागदपत्रांच्या स्वप्रमाणित प्रती नोंदणीकृत पोचदेय डाकेने किंवा स्पीड पोस्टाने या कार्यालयास पाठवावे. तसेच लिफाफ्यावर सफाईगार या पदासाठी अर्ज असे नमूद करावे. कोणत्याही परिस्थितीत अर्ज हस्तप्रेषणाद्वारे म्हणजेच बाय हँड स्वीकारले जाणार नाहीत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पदाचं नाव आहे सफाईगार. अर्हता आहे सुदृढ शरीरयष्टी आणि सफाईगार या पदाच्या कामासाठी सर्वार्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. वयाची अट आहे सर्वसाधारण साठी 18 ते 38, तर मागास प्रवर्ग 18 ते 43. वेतन श्रेणी 15,000 ते 47,600. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठीची जी काही अंतिम मुदत आहे ती 14/5/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. त्या ठिकाणी तुम्हाला पोस्टाने ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवायचे आहेत आणि अर्ज करण्याचा पत्ता, अर्ज नमुना, इतर सविस्तर ज्या काही अटी शर्ती असतील त्या पाहण्यासाठी जाहिरात डाउनलोड करायची आहे आणि जाहिरात डाउनलोड करण्यासाठी त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करा. तसेच या ठिकाणी तुम्हाला जिल्हा व सत्र न्यायालय लातूरच्या अधिकृत जी काही वेबसाईट आहे त्याची पण लिंक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ती जाहिरात मी ओपन केलेली आहे आणि ही जाहिरात ओपन करून तुम्ही सविस्तर वाचून घ्यायची आहे आणि यामध्येच तुम्हाला जो काही ऑफलाईन अर्ज करायचा आहे त्याचा नमुना सर्वात खाली देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना आहे. तर मित्रांनो, जाहिरातीची जी काही लिंक असणार आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करून सविस्तर जाहिरात वाचून मग फॉर्म भरा. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी माहिती अड्डा हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.